हे आपण बारक्या घोळाची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य: एक कांदा कापून घेतला, मसुरीची डाळ, लसूण आणि चार हिरव्या मिरच्या वाटून घेतल्या हे. दोन चमचे तेल टाकू आपण. एक चमचा मोहरी, लालसर रंगाचा हे कांदा तळून घ्यायचा आपण. उन्हाळ्यात खायला ही थंड असते भाजी. ह्या भाजीला साफ करून घेतलेल्या ह्याला मुळ्या राहत्या आता भरपूर, मुळ्या काड्या असलेल्या सगळ्या काढून टाकायच्या. ह्याला साफ करून ठेवलं होतं व्यवस्थित. हिरवी मिरची आणि लसूण. आपण शेंगदाणे पण टाकू शकता, मसूरची डाळ पण टाकू शकता, आपल्याला जसं बनवायचं तसं बनवून घेऊ शकता.
आता ह्याच्यात भाजी टाकू आपण. मसुरीची डाळ आहे, आपण धुवून ह्याला आणि ह्याला पाणी नाही टाकायचं, ह्याच्यामध्ये पाणी राहतंय. ह्या ह्याच्या अंगच्या पाण्यामध्ये शिजतंय हे डाळ पण आणि भाजी पण. ह्याला पाणी भरपूर सुटतंय. हे बघा पाणी. असंच आपण ह्याला पाच मिनिटं झाकून ठेवायचं. वाफ जाण्यासाठी आपल्याला चाळणीच ठेवायचे, जास्त बंद पण ठेवायचं नाही ह्याला.